नमस्कार, Bhartiya recipe YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज बनवली आहे मस्त अशी कच्छी दाबेली, जी अगदी छोट्या रेस्टॉरंटमध्ये किंवा एका टेल्यावर मिळते गाडीवर, तशीच आहे. आणि तुम्ही रेसिपी पूर्ण बघा, मी पूर्ण स्टेप वाईज आणि परफेक्ट प्रमाणात सांगितली आहे. व्हिडिओला पूर्ण बघून लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहिल्यांदा आपण एक बाजूला मी बटाटे उकडायला टाकले आहे. आता मी हा दाबेली मसाला बनवून घेते आहे. त्यासाठी मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 3 चमचे धने टाकले. त्या थोडेसे भाजेपर्यंत 3 ते 4 मिनटं आपण भाजून घेऊ. हे बघा, असे छान भाजून घेतले. थोडासा रंग चेंज झाला आहे. मंद आचेवरतीच आपल्याला कढई गरम झाल्यानंतर यात भाजायचे आहे. त्यानंतर यात टाकायचं आहे 1 चमचा जिरं आणि 1 चमचा बडीशेप. ह्याच चमच्याने मी सेम माप घेतला आहे. हा दाबेली मसाला जो टेला गाडीवर जे बनवतात कच्छी दाबेली, त्यांच्याकडे पण हाच असतो आणि त्याच प्रमाणानुसार मी तुम्हाला सांगते आहे की हा मसाला आता पुन्हा 3 ते 4 मिनटं आपण बडीशेप आणि जिरं टाकून घेतले आहे. तर मग हा मसाला भाजून घेणार आहोत. 3-4 मिनटं झाले आहे, छान सुगंध येतो आहे. आता आपण यात टाकणार आहोत खडे मसाले. त्यामध्ये आम्ही टाकला आहे अर्धा इंच दालचिनी, 5 लवंग आणि 5 मिरे. आता हे पण 1-2 मिनटं भाजून घ्यायचं, कारण आपली कढई ऑलरेडी गरम आहे आणि ह्या ज्या वस्तू आपण ज्या नंतर टाकल्या आहे त्या जर जळाल्या तर कडसरपणा येऊ शकतो. हे बघा, असा छान कलर आला आहे. थोडा वेळ पुन्हा मी त्यात असंच ठेवते. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून फाईन पेस्ट करून घ्यायची आहे, पावडर करून घ्यायची आहे याची. कुठलंही पाणी टाकायचं नाही, कारण हा आपण मसाला जर बनवला तो आपण किती दिवस भाजलेला मसाला कांडून आपण बनवला आहे तो किती दिवस ठेवू शकतो. जेव्हा आपल्याला दाबेली बनवायची असेल तेव्हा हा आपण वापरू शकतो. आता मी असा हा डब्यात भरून घेते. आता मी एक बनवणार आहे हिरवी चटणी, जी आपल्याला मधून पावाच्या मधून त्यासाठी मी टाकले आहे 1 लसूण पाकळी, 1 मिरची, थोडी जास्त कोथिंबीर आणि 1 वाट्या चण्याची भाजलेली डाळ आणि पाव चमचा मीठ. आता हे आपल्याला मी पहिले कोरडं बारीक करून घेतलं आणि नंतर मी पाणी घालून याला पेस्ट करून घेणार आहेत, म्हणजे आपली चटणी बनवून होईल. ही बघा, अशी आपली हिरवी चटणी बनवून रेडी झाली आहे. एवढी पातळ आहे, तिला पण आता एका वाटीत काढून घेते. हे सगळं आपण प्रिपेअर करून घेऊ. आता कुकर पण आपला झाला आहे. कच्ची दाबेलीसाठी थोडासा जास्त बटाटे जास्त शिजून घ्यायचे आहे, म्हणजे अशी जे साल वेगळी होते किंवा फुटेपर्यंत. याप्रमाणे हे असे एकदम मऊ शिजून घेतले आहे बटाटे. आता मी हे सगळ्यांची साल काढून घेते.
साल काढून घेतल्यावर तुम्ही किसणीने किसून घेतले तरी चालेल, पण मी हे स्मॅशरनीच छानपैकी स्मॅश करून घेते. साधारण 5 ते 7 मिनटं मी छान स्मॅश करून घेतलं आहे, का कुठंच असे मोठे मोठे तुकडे नको राहायला, एकदम सगळं असं छान पावडरसारखे स्मॅश झालं पाहिजे. हे बघा, आता ही चिंचेची चटणी ही माझ्याकडे अवेलेबल आहे. ह्या चिंचेची चटणीची रेसिपी मी तुम्हाला नंतर अपलोड करेल. आता आपल्याला जे तिखट शेंगदाणे बनवायचे आहे दाबेलीसाठी ते आता मी बनवून दाखवते. हे बघा, असे शेंगदाणे भाजून घ्यायचे, जवळपास साल निघेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. हे बघा, छान साल निघायला लागली होती. आता मी हे याची साल पूर्ण काढून घेते, म्हणजे आपल्याला नंतर ते हे बघा, असा एक तांब्या घेतला आहे. ही पूर्वापार चालत आलेली पद्धत आहे. जेव्हा शेंगदाणे गरम असतात आणि आपल्याला जरा घाई असते तर ह्या तांब्याने दाब देऊन घ्यायचा आणि मग त्यातून सगळ्या साली वेगळ्या होतात. आणि आता हे बघा, सगळ्या साली वेगळ्या झाल्या. मी काढून घेतल्या, झटकून घेतल्या बेसिनमध्ये. तुम्ही कशा आता एका कढईमध्ये अर्धा पळी तेल घ्यायचं. अर्धा पळी तेलामध्ये ही साल काढून घेतलेली शेंगदाणे आहे ते टाकायचे. छान थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे क्रंच व्हायला पाहिजे. आणि दाबेलीमध्ये हा एक क्रंच आणि डाळिंबाचा एक क्रंच, असे दोन क्रंच इतके सुंदर लागतात की बस कधी. हे बघा, असे छान ब्राऊन कलर आला आहे. आता आपण यात मसाले घालू. 1 चमचा लाल मिर्च पावडर घातली आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, तिखट नाही, आणि अर्धा चमचा मीठ घातला आहे. आता हे छान मिक्स करून घेऊ आपण. हे बघा, छान मिक्स करून झालं. आता मी हे एका वाटीत काढून घेते. हे सगळं एका वाटीत काढून घेतलं. आता आपली चिंचेची चटणी झाली, हिरवी चटणी झाली, बटाटे स्मॅश करून झाले, हे शेंगदाणे पण भाजून झाले आणि दाबेली मसाला पण बनवून झाला. आता ह्याच कढईत आपण पुन्हा थोडं तेल ॲड करून घेतलं आणि जो दाबेली मसाला बनवला आहे त्याचे 3 चमचे टाकले. आणि आता जे बटाटे स्मॅश केले आहे, जो मसाला बनवायचा आहे आपल्याला दाबेलीचा, तो आता आपण यात बनवणार आहोत आतमध्ये भरण्यासाठीचा. आता मी टाकले आमचूर पावडर, 1 चमचा आमचूर पावडर पण टाकून घ्यायची. 2 चमचे लाल मिर्च पावडर टाकली. छान जी खट्टी मिठी टेस्ट येते कच्ची दाबेलीची, ती खूप छान लागते. आता आपण हे सगळे मसाले भाजून घेतले आहे. आता आपल्याला जो मसाला कच्ची दाबेलीमध्ये भरता तो जरासा एकदम पातळ असतो, त्यामुळे आपण आता ह्या मसाल्यांमध्येच पाणी टाकून घेणार आहे. मीठ पण टाकलं 1 चमचा आणि आपण जे बटाटे स्मॅश करून घेतले आहे ते खूप छान एकजीव करून घेणार आहोत या मिश्रणामध्ये. हे बघा, असं छान एकजीव करून घ्यायचे.
थोडा वेळ द्यावा लागतो, थोडं 10 मिनटं लागले साधारण हे सगळं बटाट्याचं मसाला बनवायला. पुन्हा थोडंसं पाणी टाकून घेतलं म्हणजे छान अशी सॉफ्ट आपली ही मसाल्याची भाजी बनवून रेडी होईल. हे बघा, अशी छान मसाल्याची भाजी बनली आहे. अजून थोडेसे पांढरे दिसत आहेत छोटेसे तुकडे. आता मी पुन्हा याच्यामध्ये टाकलं आहे चाट मसाला आणि काळं मीठ. चाट मसाला 1 चमचा टाकला, पाव चमचा काळं मीठ टाकलं आहे. हे पण छान मिक्स करून घेते. अजून आपली चिंचेची चटणी यात टाकायची बाकी आहे. चिंचेची चटणी मुद्दामच शेवटी टाकायची, कारण याच्यामध्ये खूप शिजेल आणि तिची टेस्ट बदलू शकते. म्हणून मी साधारण 3 चमचे ही गूळ घालून बनवलेली चिंचेची चटणी सगळ्यात शेवटी टाकली आणि पुन्हा एकदा असं छान मिक्स करून घेतलं. किती सुंदर मसाला बनला आहे आणि रंग तर अप्रतिम आला आहे. हे बघा, आता आपण हे सगळं बनलं आहे. आता आपण जे शेवटी जे गाडीवाल्यांकडे जे लावलेलं असतं ना कच्छी दाबेलीचं मिश्रण किंवा मसाला, तसा आपण बनवून घेऊ. म्हणजे कोणतीच गोष्ट आपल्याला जी बाहेर दिसते ती आपण घरात बनवू शकत नाही असं काहीच नाही. हे बघा, किती सुंदर आपण हे पसरून घेतलं आहे. आणि आता मी एक डाळिंबाचे दाणे काढून घेतले आहे, ते मी आता याच्यावर पसरवते. हे बघा, किती सुंदर रंग दिसतोय. डाळिंबांकडे बघितलं तरी असं वाटतं की आपण दाबेली बनवणार. आणि त्यात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता पाव घेणार, कोणतेही पाव घेऊ शकता, पण दाबेलीचे जे पाव मिळतात ते मिळाले तर खूपच छान. आता मी याच्यामध्ये लावून घेणार आहोत हिरवी चटणी. त्याचबरोबर मी यात पुन्हा थोडीशी चिंचेची चटणी लावून घेते, जास्त लावायची नाही, कारण ऑलरेडी मसाल्यामध्ये आपण आंबट गोड ह्या गोष्टी टाकलेल्या आहेत. आणि हा मसाला जो आपण बनवला आहे आतमध्ये भरण्यासाठी, तो जेवढा जास्त भरता येईल तेवढा भरायचा. आणि पाव बघा, मी फक्त 2च बाजू कट करून घेतल्या आहे, 2 बाजू तशाच ठेवल्या आहे. आपण जर 3 बाजू ओपन केल्या तर हा मसाला बाहेर निघून येतो. हे बघा, आता ही दाबेली आपली भरून झाली आहे. बटर टाकून छान भाजून घ्यायची. अजून दुसरी पण भरून घेतली. छान ही दाबेली भाजायला पण साधारण आपल्याला 10 मिनटं लागतात. मीडियम आचेवरती आपल्याला साधारण 10 मिनटं लागतात. एक बाजू झाली की दुसरी बाजू छान भाजून घ्यायची. तुम्ही बटरऐवजी तुपाचा पण वापर करू शकता जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर. माझ्याकडे बटर होतं म्हणून मी बटर वापरलं. हे बघा, किती सुंदर रंग येतो आहे आणि टेस्ट अप्रतिम येणार आहे. हे बघा, रंगही खूप सुंदर येतो आहे आणि टेस्ट आपल्या दाबेलीला तर अप्रतिम येणार आहे. फक्त तुम्ही हे प्रमाण जे सांगितलं आहे त्यानुसार बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की तुमची दाबेली कशी बनली. हे बघा, ह्या 2 दाबेली मी छान भाजून घेतल्या आहे. आता आपल्याला याच्यात याला लावायचं आहे शेंगदाणे आणि जी नायलॉन शेव, हे बघा, हे शेंगदाणे आपण मसाला शेंगदाणे बनवून घेतले आहे. हे आता सगळ्या बाजूनी लावून घेऊ आणि त्याचा जो क्रंच येतो ना तो खूप छान येतो. दोन क्रंच, एक डाळिंबाचा आणि ह्या एक मसाला शेंगदाण्यांचा. याप्रमाणे मी दोघांना पण लावून घेतलं. हे बघा किती सुंदर दिसतंय. त्याचबरोबर जी नायलॉन शेव, 0 नंबर शेव, ती तुमच्याकडे असेल तर ती पण तुम्ही लावून घ्या. म्हणजे अगदीच जी टेला गाडीवर मिळते तशी आपली दाबेली बनवून रेडी होईल. ही बघा, अगदी टेल्यावर मिळते तशीच दाबेली बनली आहे आणि खूप सुंदर दिसते आहे आणि सुगंध तर अप्रतिम येतोय आणि टेस्ट तर अप्रतिम आणि परफेक्ट अशी आहे. अशी मी पूर्ण चटणीसहित परफेक्ट प्रमाणात मी तुम्हाला दाबेली बनवायची, कच्छी दाबेली बनवायची पूर्ण रेसिपी सांगितली आहे. याप्रमाणे तुम्ही दाबेली बघितली बनवून बघा आणि व्हिडिओ जर पूर्ण बघितला असेल तर आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी जेव्हा तुम्हाला पुन्हा पूर्ण रेसिपी टाकेल पुन्हा नवीन नवीन, तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. Thank you.